Nehrupark चौकात सव्वीस जानेवारीच्या रात्री भीषण अपघात घडला. राधेनगर येथील कुटुंबियांच्या चारचाकी वाहनाचा अपघात झाला, ज्यामुळे चार जण जखमी झाले. जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून उपचार सुरू आहेत. अकोल्यातील Nehrupark चौकात सव्वीस जानेवारी रोजी मध्यरात्री भीषण अपघात घडल्याची घटना उघडकीस आली आहे. या अपघातात राधेनगर परिसरातील शेखर अग्रवाल व त्यांचे कुटुंबीय जखमी झाले आहेत. शेखर अग्रवाल आणि त्यांचे कुटुंबीय सिटी स्पोर्ट्स क्लबमध्ये झालेल्या कार्यक्रमातून आपल्या चारचाकी वाहनाने घरी परतत होते. Nehrupark चौकात त्यांच्या वाहनावरील नियंत्रण सुटल्याने गाडी पलटी झाली आणि छतावर उलटली. या अपघातात शेखर अग्रवाल, त्यांची पत्नी आणि दोन मुली वय आठ वर्ष आणि दोन वर्ष हे जखमी झाले आहेत. अपघात घडल्यानंतर स्थानिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर त्यांना अधिक चांगल्या उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. Nehrupark चौकातील राष्ट्रीय महामार्गावरील अतिवेग आणि नियंत्रण नसल्याने ही घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. अपघातामुळे रस्त्याच्या मधोमध गाडी पलटी झाल्याने वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. पोलीस घटनास्थळी पोहोचून घटनेचा तपास करीत आहेत. या दुर्घटनेमुळे नागरिकांनी नियमांचे पालन करणे अत्यावश्यक असल्याचे अधोरेखित झाले आहे.